जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाळकी शाळेचा डंका, विज्ञान प्रदर्शनासाठी राज्यस्तरावर निवड. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील मौजे वाळकी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने विज्ञान प्रदर्शनात उत्तुंग यश संपादन करून शाळेची राज्यस्तरावर विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. या शाळेतील इयत्ता सातवीत शिकणाऱ्या जैद सादिक शेख या विद्यार्थ्याने जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात टेबल क्रमांक 52 वरती "Design simple chopping machine to cut vegetable waste generated at community event" हा प्रयोग सादर करून अलौकिक असे यश संपादन केले आहे. त्यास शिवाजी भागवत लोंढे या शिक्षकाचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेतील तनिष्का रवींद्र थोरात हिनेही जिल्हास्तरावर विशेष सहभाग नोंदवला होता. वरील टेबल क्रमांक 52 वरती सादर केलेल्या जैद सादिक शेख या विद्यार्थ्याच्या प्रयोगाची आता राज्यस्तरावर निवड करण्यात आली आहे. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात त्यांना आता हा प्रयोग सादर करायचा आहे. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक संभाजी फराटे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सादिक शेख, पालक सुनील धस, रवींद्र थोरात यांचे विशेष सहकार्य लाभले.